अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अहो काय पाटील, बऱ्याच दिवसानं काय ओलं चिलं झालं नाही आणि तोंड बी लय पांचाट पडले.
बोला की.
काय पार्टी बिर्टीचं नियोजन आहे का नाही मग?
अहो चेअरमन, त्याला काय लागतंय हो पार्टीला? होय, काय म्हणता?
चेअरमन पाटील, पार्टीच करायची ना, जंगी पार्टी करू की, त्याचं काय, त्याला काय लागतंय हो? अयो तात्या, माझं चिकन डिश फेवरेट असतं की हो, मला लय आवडतं की रे. सांग की रे पटकन.
गावरान कोंबडा जर दिसला ना अण्णा, माझ्या तोंडात लाळ गळती लाळ. काय सांगू तुम्हाला, आता काय बोलायचं काम नाही हो.
हा
ए शिरपा, ए अण्णा, तू तर काय एवढा चिकनला हावरा आहे ना बाबा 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 बाबा. हा तात्या, मी काय म्हणतो माहितीये का?
काय?
अहो सध्याची परिस्थिती कसली आहे, मोसम कुठला आहे, मग त्यासाठी मी काय म्हणतोय, आपण हुरड्याचा बेत केला तर?
हा हा हा. ए शिरपा, ते हुरडे काय असतं मला सांग की रे.
बोल का अण्णा. अरे तोंडातलं पाणी सुटतं पाणी हुरड्यानी.
अयो अयो, मला काय वाटतं की रे.
हो बोला की चेअरमन, तुम्ही सांगा की.
ए काय रे तुझं हुरडा फुक्या, का वाटतंय का वाटतंय? अरे आम्हाला इथं मटण खा वाटलं.
अहो चेअरमन, ते काय आपला माणूस आहे का? तो कर्नाटक मधला, त्यो त्याला हुरडा हे काय माहितच नाही ना, म्हणून ते तसं म्हणतोय.
हम्म,
आता त्या सारखाच राव, का वाटतंय का वाटतंय माहित नाही ढेकळ ह्याला.
असू द्या, घ्यायचं समजून.
मग काय तर सांभाळून घ्यायला पाहिजे, कारण ते आहे बाहेरच, त्याला काय कळायचंय काय हुरडा कशाला म्हणतात आणि काय कशाला म्हणतात.
हो
पाटील कसं झणझणीत मटण झालं पाहिजे का? हा
नाही, करू करू करू, ते पण करू.
चेअरमन, तात्या सारखंच म्हणताय बाबा तुम्ही मटण मटण, तुम्हाला मटणाचा कटाळ कसा येत नाही रे?
बोला की. हा मग काय करायचं?
खायला का तुम्ही काय काय अवघड आहे का तुमचं? मी काय म्हणतोय, हे अण्णा याला हुरडा खायला घालू की हुरडा?
हा हो बाप्या, अरे त्याच काय, hurdaparty करायची, पण ज्वारी कोणाच्या रानात आहे ती शोधलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे, ते अगोदर शोधून काढलं पाहिजे.
हा
होय राव तात्या, तुम्ही म्हणताय ते बी बरोबर आहे, पण ज्वारीचा विषय का त्या डांगराच्या रानात ज्वारी आहे पाटील.
हो हा हा.
होय,
हा होय म्हणा.
आप्पाच्या
भारी काम झालं मग तर.
विशेष करायचा मग तर नाद करायचा पूर्ण.
चालतंय चालतंय.
हा.
चेअरमन, आपाच्या रानात आहे असं एक एक कणीस झालं या.
ए शिरप्या, येडा झाला काय?
हा.
आपा किती खडूस आहे माहित नाही वय? ओए, लय बेकार माणूस आहे तो, आपल्याला नाही बाबा जवळ घ्यायचं असं वाटतंय मला.
आप्पाच्याच रानात आहे ना. आप्पा किती खडूस माणूस असला ना, तंटामुक्ती अध्यक्षाच्या पुढे काय बोलणार आहे? हो का? असं करा, तुम्ही दोघं तिघ जण आप्पाकडे जावा आणि आप्पाशी चर्चा करा. मला थोडस काम आहे, मी रानातनं जाऊन येतो. चला.
बरोबर, चला आपण बी जाऊया.
चला पाटील. हा.
चला, आता जेवण केलं, रानात आल तू, आता पान खातो आहे. आलं
नमस्कार आप्पा,
आपा
आलं का? राम राम. काय भानगड,
नमस्कार आपा.
आलोय तुमच्याकडंच.
काय भानगड गायकवाड?
अहो आम्ही येणार म्हणजे तुमच्याकडे काहीतरी घेऊनच येणार ना काम.
आयला, माझ्या गरीबाच्या घरी आलाय म्हणल्यावर धन्य आहे बाबा तुमच्या.
तुम्ही काय गरीब आहे का?
आला का? गरीब नाही तर काय शेतकरी माणसं काय जागीरदार असते तुम्ही?
त्याला एवढा मोठा बागायतदार आणि तुम्ही गरीब म्हणताय का स्वतःला?
असतंय हो का? आता तुम्ही नाही का बघायचा?
बरं पाटील, ऐका आप्पा,
हा,
हा
आम्ही इथे येण्याचं कारण तुम्हाला सांगतो, आमचा ठरलाय बेत पार्टी करायचा आज.
हा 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 बर बर, करू की, करू पार्टी करू.
हा, काय पाटील?
अगदी बरोबर. हो, पण विषय काय आहे,
हा,
हा
आता माझ्या रानात आहे गहू आणि हरभरा.
हा बर बर,
माझ्याकडे बी सगळा ऊसच लावला, तुम्हाला तर माहिती आहे.
आहे की मला माहिती.
आणि आप्पा मला तर रानच नाही,
हा हो
हा, आता काय करायचं?
आता मी काय करायचं? तुंतुना वाजवायचं का?
बरोबर आहे की. पार्टी करायची काय मटणाची करायची का चिकनची करायची, कशाची करू गड्या?
का पार 12 महिने चिकन मटन खातोय आपण.
हम्म,
हा, मोसम कोणता चाललाय, ज्वाऱ्या कशा मोसम मध्ये आल्या त्या.
बर मग आहे की, बरोबर आहे, आहे ना, आहे ना,
हा, अगदी बरोबर आहे.
हा, आज काय करायचं माहिती का?
बरोबर आहे की. हा,
हुरड्याची पार्टी करायची आपल्याला.
ओरड्याची पार्टी करू करू की, काय त्याला तवा.
हा पाटील बघितलं का?
हो, पण विषय काय आहे?
हा,
विषय सांगा की ह्यांना समजून जरा.
चेअरमन पाटील आप्पा म्हणजे लाखात एक, नाही म्हणणार नाही आप्पा.
हा
अरे पण बोलताल का ना, मुद्दा तर बोला केला का?
हा तर
अहो, काय माहित आहे का की कुणाच्याच रानात कंस नाहीत, फक्त कंस आहे तुमच्या रानात, असा विषय आहे.
हा बर. <laughs> अरे कंस ती दिली असती बर का मी, पण ती 50,000 रुपयाला ऐकली.
अहो, आपा एक पोता लागणार आहे आपल्याला.
अरे हो, एक लागू 10 लागू आला का मी त्या पाखराला सुद्धा दाना खाऊ देत नाही का तरी इकले लोकांचे पैसे घेतलेत ना आपण.
अहो, पण आपल्याला काय जास्त लागणार आहे का?
नाही नाही, जास्त लागू कमी लागू त्याच्याबद्दल वाद नाही, पण ती घेतलंय आपण, विकलंय 50,000ला. मी राव साधं चिमणीला सुद्धा दाना खाऊ देत नाही.
आप्पा
पण आम्ही बरं का लय अपेक्षेने आलोय तुमच्याकडे.
काय नाही नाही बाबा, देणार नाही मी, ते तिकडं ही सुद्धा होऊ नका अजिबात.
आता काय करायचं?
ए थांबा आप्पा, तुमचं माझं जुळतं का नाही?
हा हो, ए जा, जुळायचं आणि पिळायचं बघू, जा तिकडे तुम्ही.
आता अवघडच झालं राव. काय?
अजिबात नाही तसलं जमानायचं.
ए डांगऱ्या.
हा चाल, डांगऱ्या म्हण ना तर काय म्हण, ही काय का तोंडाची गोष्ट आहे का?
काय?
लोकांचं 50,000 रुपये घेतल्यात मी, अरे आल्यात पोतभर. अरे पोत का द्यायचं व्हाय ना, त्याच्याबद्दल नाही वाद. पोतभर काय अर्धा एकर नेता का त्यातलं माझं? याला काय माणसं आहे ती. तुम्हाला कोणी उसन हे करायला लावलं? करायच्या ज्वाऱ्या सगळ्या मग.
होय चेअरमन पाटील, तर आपण आपला इन्सर्ट केला राव, मला नाही आवडला अजिबात. हा काय माणूस आहे का राव तो?
अहो, लय इन्सर्ट केला राव आज, जिंदगीत पहिल्यांदा जेवढा इन्सर्ट झालाय.
हा
तुम्हाला सांगतो पाटील, गावचा चेअरमन आहे, त्यानं काय लायकी केली ना आपली आज, माझी मला माहिती इथं लागलंय.
अहो तुम्ही चेअरमन आहे, मी गावचा पोलीस पाटील आहे, माझी तर इज्जत ठेवली का त्यांनी?
काय
हा
ए आपा पाहिला नाही राहिला आता.
लय बदल झाला राव त्याच्यात, ढकलून जर माणसं बाहेर काढत असेल.
हा मी म्हणायचो का आपा लय जवळचा लय जवळचा, पण आपा
जवळचा बिवळचा काय नाही, हजार वेळेस त्याला मदत केली मी
नाही बरोबर आहे.
चेअरमन ऐका ना, मागितलंच होतं काय,
चेअरमनच्या नात्यानं. हा
आणि आता काय ठेवलं
फक्त कंस. अहो कंसासाठी जर एवढी इज्जत घालवत असेल तर काय अर्थ आहे त्याचा?
पण पाटील तुम्हाला एक गोष्ट सांगतो आज, त्याला आहे ना, त्याला आज सुट्टी देणार नाही, त्याची सुट्टी देणार नाही त्याला, त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो आज.
हा हा
काय
त्याचे कंस एक पोत म्हणा ना दोन पोत, पण कामच केलं पाहिजे.
चला तुम्हाला सांगतो काय करायचं तर, चला तुम्ही.
चला कामच करायचं, बघू आता काय असेल ते असेल.
हा आयला चेअरमन पाटील इज्जत करीत ना काय हो.
आणि कर तुला आप्पा काय करायचं ते कर. चला
पाटील बसा इथं, बाप्या इथं बस. ऐका, त्या डांगरे नाही ना असं डोकं खाल्लं ना माझं आज, पण त्याला सुट्टी नाही.
सुट्टी द्यायची नाही.
नाही नाही, माझं तर इतकं डोकं हॅमरिंग झालंय ना, अजिबात सुट्टी द्यायची नाही त्याला.
हा
लोक बघा आपली इज्जत काढली का तरी.
अरे बाप्या बेकार आहे का मी?
हा
हा पाटील बेकार आहे का?
हे अहो आपण प्रतिष्ठित गावातली माणसं आहे, त्याला काय पाहिजे, कसं वागायचं काय ते.
हा एका एक पोत कणसाची माझी अवकात काढली त्यांना, हजार वेळेस त्याच्या कामाला पडलेला चेअरमन आहे.
बर बर,
काय तुम्ही दोघं बी शांत राहा, त्याचा कार्यक्रम आहे ना मी आज बरोबर त्याचा कार्यक्रम करतो, आणि कसा करतोय ना हे बी तुम्ही बघा फक्त.
नाही नाही केलाच पाहिजे.
हा 2 मिनिटं
लका मित्र म्हणत होतो आपा लय लका चांगला, आपा लय चांगला,
कशाचा चांगला आणि काय आहे?
बापो, 2 मिनिटं शांत राहा फक्त. बघ की आता, अरे तू बघ आता नुसतं बघा, तू नको टेन्शन घेऊ.
काही माणसं लय डोक्याला लय एवढी हिंमत लागा त्याची. हा डांगऱ्याची.
2 मिनिट, 2 मिनिटं बाप्या, 2 मिनिटं. हॅलो अण्णा, आता कुठे आहे तू? मला ते माहित नाही, आता कुठे सांग. हातातलं वाटेल तेवढं काम आहे ना, कुठलं बी असू दे तुझं, टाकायचं आणि पटकन आपल्या ठरलेल्या ठिकाणी यायचं इथं.
शिरपे
काय शिरप्याला घेऊन ये, तू एकटा येऊ नको, 2 मिनिटाच्या आतमध्ये माझ्यापाशी पाहिजे.
नाही नाही, अजून एक दोघ जण असते तरी आण म्हणाव.
पाटील काय झालंय तिथून विचारू नको तू, हिथं ये, हिथं ये आधी. हा ठेव फोन.
करेक्टच कार्यक्रम करायचा,
त्याला आहे ना त्याची लायकी दाखवून देतो मी फक्त आता, बघा तुम्ही काय.
नाही नाही चेअरमन लायकी दावूनच द्या.
हा त्याला आहे ना
हा लोक काय काही
पाटील सोपं नाही, आग झाली आगाची.
बरोबर आहे की? हा ते काय आले दोघ जण.
हा त्याला सुट्टी देणार नाही.
चेअरमन नमस्कार.
अण्णा ऐक शिरप्या, नीट ऐकायचं तुम्ही ना, आज तुम्ही एक काम तुम्हाला दोघांना करायचंय,
हा अयो चेअरमन झाले काय?
ऐकून घे, प्रश्न विचारायचा नाही.
हा
तुला 5,000, तुला 5,000 त्या कामाचे.
पण काम कामच झालं पाहिजे.
फत्तेच झालं पाहिजे काम.
हा हा,
करणार करणार.
काम काय ते सांग की रे.
ऐक आप्पा डांगार म्हातारे
हा ओ बुडा आपा.
हा
त्याची ज्वारी ना ज्वारी, आज रात्री त्याचा काटा काढायचा, एक कणी बी त्याला दिसलं नाही पाहिजे.
हा अय्यो तो मदने कापू का काल कापू?
तू कुठून बी काप, पण कंस मला इथं आले पाहिजे.
तुला कसं कापायचं तसं काप,
हा,
अहो काय दिसणार नाही त्याच्या रानात.
मसरांना खायला घालीन पण त्याला एक कणी बी सकाळी दिसू देणार नाही.
हा
चेअरमॅन ते आपाच सगळं कापून काढतो का हो मी?
हा,
हा, सगळं काढ,
सगळं कापून काढायचं, सुट्टी द्यायची नाही अजिबात.
हेच पाहिजे.
बघत राहतो मी काय करतो.
हा
अरे आपण लय त्रास दिलाय का?
अण्णा बोलते की हो मला
तुझ्या नंबरला फोन पे करू का?
करा करा, फोन पे करा,
सोडून ठेवा माझे फोन आहे, मी कामा होतो ना.
हा, सोडू का पाटील?
सोडा.
सोडून ठेव की रे
हे बघ, दोघाचे तुझ्या नंबरला सोडतो, त्याला 5,000 रुपये दे शिरप्याला.
माझ्या. देतो देतो देतो.
पण काम न जर नाही झालं ना तर पैसा वसूल करायचं मला माहिती.
अहो तुम्ही नुसतं बघा, शब्द टाका तुम्ही.
हा, पैसा वसूल करायचं मला माहिती. हा,
नाही नाही, कळलं नाही पाहिजे कोणाला.
बोलत काय बोलत काय कळत काय चेअरमन काय बोलत?
काम आम्ही दोघ अण्णाने मी कामच करणार.
हे बघ, हे बघ 10,000
कामच झालं पाहिजे.
ओके ओके
शिरप्या 10,000.
ओके चल.
कामच करून टाकता.
हा चल जा, लगेच कामाला लागायचं.
हा, कामच झालं पाहिजे. जावा
म्हाताऱ्यानं आयुष्यभर पश्चाताप करावं.
हा हा, त्याला तसंच पाहिजे.
आपल्या वाट्याला गेला ना त्याला सुट्टी नाही. बाप्या काय वाटतं तुला?
नागाच्या शिफ्टी पाय दिलाय पाटील, नागाच्या शिफ्टी
बरोबर आहे बरोबर आहे.
हा,
पाय दिलाय त्याने. ते त्याला जागा
सुट्टी नाही,
काय करायचं आता इथून पुढं?
काहीच नाही. आज म्हाताऱ्याचा राईट कार्यक्रम संध्याकाळी होतोय, बरोबर? आणि उद्या ह्याला दाखवतो काय करायचं तर.
काय ना, पार्टीचा सगळा बेमोड करून टाकला ह्याने म्हाताऱ्याने.
बरं चला पाटील, तुम्ही चला चला, बोलायचं तुम्हाला, चला.
चला.
जागा जाऊनच द्यायची.
ए अण्णा पोत कशाने फुगलं एवढं?
ए शेर्पा हे पोत पोत असत की रे, लय पोते असते.
अरे पण किती आहे ती?
चेअरमन म्हटलं एक पोत ते मी 10 पोती नेत असत.
चल बाबा उशीर झालाय, पटक्याने ही घेऊ करून चल.
चल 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 चाटकन जाऊ.
चल की अण्णा उरक पटापटा.
ए शेर्पा पाकून धर की रे नीट
चल चल बाबा, उरकायची सगळी आखी.
पाटकून काढ की चाटकन 10 पोती नेत बघ मी. भरलं का?
भरत आलं उरक बाबा.
चल चल तिकडला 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 पाटकन चाल रे चाटकन.
चल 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 चल. ही वाकव ही वाकव ही. चल चल वाकव बाबा, ए वाकव.
बया खुरप कुठं ठेवलंय मी, कुणा अष्टव सापडारा झालाय, डोंबाळा झाला तिकडं निघून. ती मला म्हणून शेजारी मुद्दामच तो असं केलं, खुरप रानात ठेवून आली, तिच्यात खुरपाय जायचंय. बया काय ग वाजत या? अयो बिबटे बिबट्या तर नसल ना ग आला, मला तर बया भेच वाटायला लागलंय आता. बघतीच हळूच काय आहे ती.
अगं बाया तुम्ही दोघं हाय वय. आ अण्णा काय करताय इथं शिरप्या?
काय नाही, काम चाललंय आमचं.
या काम करतो की आम्ही ताय.
आणि अंधार की पडलाय केवढा?
अंधार पडला बी आमचं ओक्त काम असतं की रे.
अगं बाया मी किती भिली तुमच्यामुळं माहिती आहे का?
हे टाका अण्णा टाक.
तू कशाला बेली जा ना तू तुझ्या घरी, आमचं काम करतो की आम्हाला.
माझं खुरपं बघितलं का?
नाही दिसलं.
आम्ही काय कोरप बघा आलो का तुझा?
बया इतर नीट बी बोला नाही ती मरू दे तिकडं.
जा की तू तुझं पटकन. ए ए शिरप्या, ओरे ते कोणी बी आता यार बाकी सगळं काढून न्यायचं बघ पटकन.
उरक उरक उरक, काना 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 काना, उरक, चल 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 चल.
चल चल पुढं तिकडं तिकडं चल.
ज्वारी चांगली आणली बर का, पण आला का काय भानगडला का कोणी खोडलं का? ए आता कमाल झाली अरे देवा, आता काय त्या माणसाला मी सांगायचो? आला का काय गाड्या कोणी नेलं कोणी नाही, काय कळायलाच मार्ग नाही. नेणाराला म्हणाव तुला सुट्टी नाही बर का, बघ तू कस काय आप्पा, हे आप्पाचा झटका तुला डाव डाव तुका नाही बघ.
हो चेअरमन, अहो त्या शिरप्याचं नानाचं काय झालं?
बोला की पाटील. अहो, मला बी ते टेन्शन आलंय पाटील, वाजलीत किती टाइम झालाय काय ह्यांचा अजून पत्ता नाही. हा
पाटील, चेअरमन, शिरप्या आणि अण्णा काम
हा
अयो चेअरमन
करणार तो का आले बघा, बघा आले का नाही?
तर आले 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 आले.
आला की काम कर.
काम झालं का
अयो कापून टाकली का अप्पाचा कणीस?
एकच नंबर काम केलंय.
बस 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 बस, आम्हाला हेच पाहिजे होत.
पाटील?
आपाला ना आपा बोंबाच मारणार आहे बघा.
पाटील ए आता वेळ करायचा नाही.
अयो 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 मला कायच असतं की ते ऊर टाकी हो.
आपल्या तर गॅरंटी होती बाबा.
ए वेळ करण्याचा अर्थ नाही, चला लवकर आपण hurdaparty करू.
ए चला जंगी पार्टी बनवू, चला चला.
चला.
हॅलो, हा ती मोटर बंद कर, वरच्या मळ्यातली मोटर चालू कर. हा आप्पा राम राम.
ओ अध्यक्ष, माझी ज्वारी नेली ती राम राम राहू द्या, रात्री गायब केली सगळी ज्वारी. तुम्हाला मी सांगतोय बरं का तात्या, ती हुडकून द्या माझी ज्वारी.
कुणी गायब केली ज्वारी?
आता कोणी केली कोणासाठी ती कोराडीने मुंडकी तोडीन मी एका एकाची.
आप्पा अहो आपण शहाणी माणसं आहे.
हा अहो जरी असलो तरी पण माझी रात्री गायब केली ज्वारी.
अहो एवढा टोकाचं का नाही पाऊल उचलायचं नसतं.
मग कवा उचलायचं सगळं नेल्यावर माझं.
आप्पा हो का, जरा धीराने घ्या, काय असेल ते मी बघतो.
हा बर. हा राव सगळं नेलं राव, तरी बी तुम्ही गबासा म्हणताय म्हणल्यावर अवघड आहे राव तुमचं.
आप्पा तुमच्यासारख्या शहाण्या माणसाने जरा संयम पाळला पाहिजे.
ती तुम्ही बघावं लागेल तुम्हाला, तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा ती बघायचं पट दिसणं बघायचं, मला काय माहित नाही बाकीचं. मी मुंडक तोडीन एका एकाच
अहो आप्पा एखाद्याचं मुंडकं तोडून काय ज्वारी परत येणार आहे का?
येणार नाही, मग माझी कशाला न्यायची ज्वारी त्यांनी?
हो ठीक आहे आप्पा, मी आहे ना इथं.
मग हाय तर तुम्ही पट दिसणं उठायचं आणि पट दिसणं त्याचा शोध लावायचा, तुम्हाला मी सांगतोय बघा.
बर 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 ठीक.
उठा बरं तुम्ही, उठा उठा, ती बघा आधी माझा तपास लावा अगोदर.
उठा तुम्ही, मी सोडणार नाही तात्या, मी सांगतोय आधी.
हो आप्पा शांत राहा, मी करतो बरोबर. तुम्हाला सांगितलंय ना
मग ते बघा, सांगितलं नुसतं सांगून उपयोग नाही.
आप्पा, जरा संयम पाळा.
सोडणार नाही बरं का मी तात्या त्यांना. हा
मी तुम्हाला सांगतो, आता गावात आपण गेलो ना, मी तपास लावतो म्हणलंय का नाही तुम्हाला?
तुम्ही लावाच लागेल तुम्हाला तपास, नाहीतर मी ह्याला काय म्हणतात.
जरा होय की कुराड आहे
हा बघा तुम्ही. ए पोरे थांब, कुठे तुझा नवरा?
का हो माझ्या नवऱ्यापाशी काय काम काढलं? ती 2 दिवस झालं गेले गावाला.
माझी ज्वारी कालच्या रात्री गेली, ही तुझ्या नवऱ्याने नेली असेल.
अ आपा, माझ्या नवऱ्यावर नाव बिव घ्यायचं नाही.
आप्पा. हो का, बायका माणसाला जास्त आपण प्रेशर करून बोलता येत आणि मग त्याच्या नवऱ्यावर तुम्ही डायरेक्ट कसं काय आळ घेताय?
हा बरोबर आहे तुम्ही म्हणता ती तात्या. कुठे गेला तुझा नवरा?
अहो आपा, माझा नवरा गावाला गेलाय, पण तुमची ज्वारी गेली कधी?
कालच्या रात्री गेली.
कालच्या राती गेली.
हा
आवर कालच्या रातीला ती दोघं होती की तुमच्या रानात, मी गेलती तवा.
कोण दोघं जण होती?
शिरपे आणि अण्णा.
हा
म्हणजे शिरप्याने अण्णाने ज्वारी नेली का?
ही काळा बाजार केलेला दिसतोय.
ते मला माहित नाही बाया, पण ती दोघं जण होती रानात.
रानात होती का?
हा रानात होती.
काय होतं का हातात त्यांच्या?
ती मला नाही माहिती, पण माझ्या नवऱ्यावर काय नाव घेऊ नका.
100% तात्या त्यांनी काम केलंय.
आप्पा काळजीच करू नका, नक्कीच चेअरमनच्या रानात असलेली hurdaparty करत.
हा
चला माझ्या संग तुम्ही.
चला बरं, मला बघू द्या.
कस काय पाटील, कार्यक्रम केला का नाही डांगऱ्याचा?
एकच नंबर, लयच भारी बाबा.
आत घाल, आत घाल घाले.
ए शिरप्या, नीट लाव की रे ते लावतो की नीट चांगलं.
ए लय माजून गेलता म्हातारा, कळलं का?
चांगलं भाजलं पाहिजे, चांगलं भाजलं पाहिजे, एक नंबर.
दिला का? हा ए शिरप्या, काड केला का पटापटा? ए हो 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 बापे, हो हो
चेअरमन धरा.
अगोदरच खाताय राव.
लोका
पाटील धरा.
मायला.
ए वाजवली कडे आप्पाची पुंगी. अरे शिरपा, ए अण्णा एकच नंबर.
अरे माझ्या शिर
दे की रे मला तोड दे दे.
हा ए लय कालवा करू नको.
लोका लय भारी का शिरप्या, फोक केला का, फोक केला का शिरप्या?
ए लयच भारी लागतोय बाबा.
डोळे गेलं तोराने.
ए
धर धर रे धुराने काय म्हणतेस, धर तुला खायला.
हे बघ,
अय चेअरमन, आता बाकीच्या कणसाचं काय केलं?
वाटून टाकले काही, मसरला काय खावतले, पण म्हाताऱ्याचा नागा मोडला का नाही हे सांगा फक्त.
आई शपथ, लयच भारी काम केलं राव तुम्ही तर.
<laughs> चेअरमनची दुश्मनी काय सोपं वाटलं काय पाटील तुम्हाला?
नाही ना, डांगऱ्याला तसंच पाहिजे होतं.
ए अण्णा धर. ए शिरप्या,
पहिल्यांदाच का तर रे, हे मस्त लागतंय रे, खूप छान लागलं यार मला. सारखं सारखं आणायचं का रे असं लोकांचं.
अण्णा तू म्हणतो रोज रोज, आपण आता मार खावा लागेल ना अनुसार करलो लोकाचा. हा
नाही, अण्णाला काय फरक पडत नाही.
मग
अण्णाला हे आपलीतला हुरडा लय आवडलाय.
आवडलाय की बरोबर आहे की, पण मार खावा लागेल ना.
नाही काय अण्णा काय भेटतंय काय तवा?
नाही की बेत.
आपल्या इथला असाच हुरडा चारू त्याला बरं का, त्याला लय गोड लागलाय हुरडा.
हा मग
हा, आणि पुढच्या वेळेस काय करायचं माहितीये का शिरपा, अण्णा मोहर आणि तू माग.
हा पण मला नेल्याशिवाय ती जात नाही ना.
अरे तुला काय करायचं, मी आहे की.
हाय की बरोबर, पण त्याची संगतच सुटत नाही माझी आणि त्याची.
नाही नाही, अण्णाला मोहर लावणं होऊ दे जाडून.
हो द्या आयला, तुझी मजा करू जरा थोडी.
बरं का चेअरमन, hurdaparty मात्र जोरात झाली बरं का, नाद करायचा नाही.
नाट केला पण वाया जाणारच नाही पाटील.
डांगऱ्याची चांगली जिरली.
जिरली म्हणजे काय, बुडा सगळं जिरली त्याची. <laughs>
आप्पा तुम्हाला म्हणलं होतं का नाही चेअरमनच्या रानात नक्कीच hurdaparty चालू असेल म्हणून, तेव्हा का ते धरून निघतोय, बसले ते बघा गोळ्या मेळ्यानी.
हा हा होय. आता चला गाड्या, चला चला.
चला लवकर.
चांगला लावला गड्या आपाला चुना.
ए आप्पा, आप्पा थांब, आप्पा थांब,
होय
आप्पा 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 थांबा, आप्पा थांबा, कायदा हातात घेऊ नका, मी सांगतो
ए आप्पा, काम नाही. ए आप्पा,
काय काय
त्याला, विचारतो, थांबा आप्पा.
हा
हा
चेअरमन तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही आप्पा हो का, ह्या असं जर असेल तर मी आत्ताच्या आता पोलीस स्टेशनला फोन करतो.
हा थांबा अध्यक्ष, थांबा एक मिनिट, मी पाटीलला बोलून घेतो. पाटील, पाटील इकडे या. अध्यक्ष फोन ठेवा, तसं काय करू नका. हा आता सांगा.
पाटील तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही आप्पाला विचारून का नाही घ्या म्हणून.
आप्पा,
आप्पा थांबा जरा, आप्पा ओ आप्पा मी आहे ना इथं, थांबा जरा 2 मिनिटं थांबा.
माझी सगळी ज्वारी नेली. हा हा बोला. हा
पाटील तुम्हाला सांगितलं होतं नाही आप्पाला विचारून का नाही कंस घ्या म्हणून. तुम्हाला चोरी करायला कोणी सांगितलं होतं?
नव्हतं नव्हतं.
चोरी करायची नाही.
अध्यक्ष आम्ही आप्पाच्या घरी इचरायला गेलतो.
बर
मग
आपण आम्हाला धक्के देऊन घराच्या बाहेर काढले.
म्हणून हे केलं का?
आप्पा आप्पा
आप्पा थांबा, आप्पा आप्पा थांबा जरा, आप्पा थांबा.
माझ्या घरामध्ये
हा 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 हा
चेअरमन हे का काय जरी झालं तर शेती त्यांची असल्यामुळं तुम्हाला त्यांची नुकसान भरपाई द्यावाच लागल.
ह्याला सोड म्हणाव, डांगऱ्याला कॉलर सोड म्हणाव.
कोणा आप्पा आप्पा थांबा, त्यांच्याकडून
हा
सोडणार नाही मी, माझी नुकसान भरपाई पाहिजे.
नुकसान भरपाई घेतो मी, तुम्ही सोडा सोडा आप्पा.
आप्पा पहिली कॉलर सोडायची. पाटील सांगा त्याला.
आप्पा माझं ऐकायचं का नाही? हे बघा,
हा
हा
हा तुम्हाला नुकसान भरपाई म्हणून 50,000 रुपये द्यावा लागतील, तर नाहीतर मी आपणला घेऊन आत्ताच्या आता पोलीस स्टेशनला जाईल.
हा अध्यक्ष तुम्ही अध्यक्ष आहेत, आमच्या गावात प्रतिष्ठा आहे.
हा होय
पाटील आहेत, मी आहे, बापूराव आहेत. काय आम्ही जेवढं नुकसान झालंय आप्पाचं तेवढं आम्ही भरायला तयार आहेत.
होय की
बरोबर पाटील?
अध्यक्ष, तोपर्यंत मी काय म्हणतोय, आपण आम्ही चार कंस मागितले होते हुरड्याची पार्टी करा द्याय पाहिजे होते की नाही हो?
हा, बरोबर आहे.
मग नाही दिली म्हणून हे उद्योग सुचला का तुम्हाला माझ्या ह्याच्यावर?
बापू ऐकलं का बापू? हो का चेअरमन पाटील, जरी आप्पा कोणतं काय चुकलं असेल, त्यांनी दिले नसतील, कारण त्यांनी का नाही एक जणाला ती कंस विकलेली होती आणि ती विकलेली कंस आप्पाचा बी त्याच्यावर अधिकार नाही.
ऐका ना, ऐका ना. अहो ऐका की, पण धक्का मारून बाहेर काढणार राव आम्हाला या माणसाने.
हा
अहो बरोबर आहे, म्हणून तुम्ही हे
हा
मग आम्हाला काय इज्जत बिज्जत आहे का नाही?
केलं का पाटील? म्हणून ही सुचलं का तुम्हाला
काय राव असं कुठं असतोय?
हो का पाटील,
करायला लोकांचा उद्योग?
वडला समान आहेत आप्पा, वडलासारखे आहेत. जरी धक्का मारून बाहेर काढला असं आपल्या वडिलांनीच धक्का मारला म्हणायचा.
अहो अध्यक्ष, 50 बारा ह्या माणसाचं काम केलंय मी गावात.
अहो केलं म्हण काय झालं, काय असलं उद्योग करायला लागलं काय म्या?
गाया दिल्या, मसरा दिल्या, ट्रॅक्टर नवीन काढून दिलाय.
होय पाटील, हो का, वेळ आल्याशिवाय माणसाला कळत नाही. आणि तुम्ही का नाही, तुम्ही तोंडाने कबूल केलं नुकसान भरपाई देतो म्हणून.
चला
काय त्या माणसाला सांगायचं होतं म्या?
तात्या,
हो
हा
हो का, तुम्ही आहेत तंटामुक्ती अध्यक्ष.
होय की, होय की,
हे प्रकरण बाहेर गावाच्या जाता कामा नाही. जे काही नुकसान झालंय आम्ही पाटील बापू असताल आम्ही सगळे ह्याची भरपाई करून देऊ.
भरपूर देऊन टाकू.
बस एवढंच पाहिजे, दुसरं काय.
दुसरं काय पाहिजे आम्हाला?
आणि हे असं जाग्यावर मिटलं का नाही
हो,
हा
म्हणजे काय, कोणाची इज्जतीला धक्का लागायत नाही.
त्यांनी जर नाही दिलं तात्या तर तुम्हाला द्यावं लागेल.
अहो आप्पा, देणारी माणसं आहेत
नाही देतो आम्ही.
आपण देणार राव, देणार
ती.
देणार?
देणार.
हा.
चला.
आपा उद्या वाड्यावर या.
चला चला, हा देऊ देऊ, नाही अडचण काय,
तुम्हाला काय भरपाई
50,000चा चेक करून जा.
देऊ हा.
सगळं देऊन टाकू, काय नाही अडचण.
50,000 चेक घेऊन जा आपा.